राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा उद्या दिनांक अठरा रोजी जुन्नर तालुक्यामध्ये येत आहे. या दौऱ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार हे विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. यामध्ये रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता निलायम मंगल कार्यालय वारुळवाडी येथे हॉस्पिटॅलिटी आणि जुन्नर तालुका पर्यटन संदर्भात आढावा बैठकीस उपमुख्यमंत्री पवार हे उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर सकाळी साडेदहा वाजता नारायणगाव बसस्थानक येथे आगमन होणार असून सकाळी अकरा वाजता आमदार अतुल बेनके फार्म हाऊस येथे चौदा नंबर येथे लाडकी बहीण योजना चर्चासत्र आणि रक्षाबंधन कार्यक्रमास ते उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी दिली. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.
नमस्कार. उद्या अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब ठीक सकाळी दहा वाजता चौदा नंबरच्या इथे बेनके फार्म हाऊसला रक्षाबंधनाच्या मोठ्या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहे. तसं तर दरवर्षी आमचा बेनके कुटुंब रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा दरवर्षी मोठ्या हजारो महिलांच्या, आमच्या भगिनींच्या शुभ हस्ते हा आम्ही साजरा करतच असतो आणि त्यात आम्हाला खूप वेगळा आनंद अनुभवायला मिळतो. पण यंदाच्या वर्षी हा आनंद अत्यंत द्विगुणित नाही पण दहा पटीने मोठा झालाय असं मी म्हणेल. कारण या राज्य सरकारने लाडकी बहीणसारखी योजना आणली आणि माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य भागातल्या, ग्रामीण भागातल्या महिलांना एक चांगलं वरदान ठरणारी अशी योजना ती कालपासून काल कालपासूनच आपल्याला ती पाहायला भेटत आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर रक्षाबंधनाच्या दिवशीच, म्हणजे आपण जो रक्षाबंधन साजरा करतो अठरा ऑगस्टच्या दिवशी, स्वतः अजितदादा पवार साहेब या कार्यक्रमाला इथं उपस्थित राहणार आहेत. अशा या महत्त्वाच्या आणि मोठ्या कार्यक्रमाला आपण हजारोच्या संख्येने माझ्या जुन्नर तालुक्यातल्या माय माऊली भगिनी आणि त्याचबरोबर माझ्या ग्रामीण भागातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सर्व हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांनी तिथं उपस्थित राहावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. पुन्हा एकदा अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता चौदा नंबर इथे बेनके फार्म हाऊसवर आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी नम्रतेची विनंती करतो.